ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
क्रिएटिव्ह इंग्लिश मीडियम स्कूल स्नेहसंमेलन दोन हजार चोवीस, दाभाडी, तालुका मालेगाव. Shri Sukalp Bhagya education and social welfare संस्था संचालित क्रिएटिव्ह इंग्लिश मीडियम स्कूल दाभाडी आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन दोन हजार चोवीस मोठ्या आनंदमय वातावरणात पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात welcome स्पीचने झाली. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय पी एस आय ज्ञानेश्वर नवरे, माननीय सरपंच श्री प्रमोद निकम, माननीय निळकंठ निकम, माननीय जिरे सर, माननीय निरंकार निकम, माननीय हेमराज भामरे, माननीय धनंजय नवरे, माननीय किरण निकम, माननीय मोहिनी निकम, माननीय दादाजी निकम, माननीय मीना निकम, माननीय कलाना मानकर इत्यादी प्रमुख यावेळी उपस्थित होते. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री अंकुश सर मानकर व शिक्षकवृंद यांच्यातर्फे प्रमुख अतिथींचे स्वागत व सत्कार करण्यात आले. त्यानंतर बक्षीस वितरण समारंभ पार पडला. तसेच शाळेचा बेस्ट टीचर्स अवॉर्ड हा सौ सविता निकम मॅडम यांना देण्यात आला. संस्था अध्यक्षांचे मनोगत यावेळी व्यक्त झाले. त्यानंतर मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. तुम्ही जे मनापासून मागाल ते तुम्हाला मिळेल, हे श्री गणेशाचे प्रेम आहे. वक्रतुंड महाकाय देवांचा देव तुमच्या प्रत्येक भक्तांवर प्रेम करतो. स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाची सुरुवात श्री गणेशाच्या नामस्मरणाने झाली. त्यानंतर हिंदी मराठी गाण्यांवर विद्यार्थी थिरकले. त्यानंतर देशभक्तीपर गीत सादर झाले. म्हणतात ना, सेकंदाचं राष्ट्रगीत म्हटल्याने कुणी देशभक्त राष्ट्रभक्त होत नाही. देशभक्त होतो तो बंधुत्वाच्या भावनेने, देशभक्त होतो तो इमानदारीच्या भावनेने, याची प्रचिती विद्यार्थ्यांनी यावेळी करून दिली. तसेच रामायण थीम स्नेहसंमेलनाचा आकर्षणाचा मुद्दा होता. देव सांगून समजत नाही तर तो आचरणात आणावा लागतो या उक्तीप्रमाणे मुलांना ते अनुभवायला मिळाले. त्यानंतर बाप्पाला मानवंदना देण्यासाठी संस्थेच्या वतीने एक आगळावेगळा कार्यक्रम बघायला मिळाला. तो म्हणजे मुलांसोबत पालकही नृत्य करताना बघायला मिळाले. मुलींबद्दल प्रेम बघावयास मिळाले. म्हणतात ना, मुलगी ही अंगणाची तुळस आणि तीच खरी अस्तित्वाचा कळस. नंतर जेजुरीच्या खंडेरायाचे गीत सादर करण्यात आले. असे एक ना अनेक संगीतमय कार्यक्रम उत्साहात क्रिएटिव्ह इंग्लिश मीडियमतर्फे पार पडले. त्यानंतर आभार प्रदर्शन झाले व कार्यक्रमाचा समारोप झाला. गर्जना न्यूज प्रतिनिधी किशोर पगार, दाभाडी.